सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषद आमदार प्रशांतराव paricharak यांच्या साठाव्या वाढदिवसाचे औचित्याने पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेशभाऊ आदटराव व नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्रीनगर इसबावी यांच्या वतीने पंढरपूर शाळेतील सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी साठ हजार वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रशांतराव paricharak यांच्या सामाजिक उपक्रमांवर भर देण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रतिवर्षी गणेशभाऊ आदटराव हे paricharak यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे या अगोदरही दिसून आले आहे. त्यांनी या अगोदरही नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून paricharak यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने वृक्षारोपण, आरोग्य व रक्तदान शिबिर असेच गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, महिलांसाठीचे गृहोपयोगी वस्तूंचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन असे आदी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. स्वतः प्रशांत paricharak यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी वायफळ खर्च न करता समाज हितयो उपयोगी कार्य करण्याचे आवाहन त्यांनी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले होते. त्या पार्श्वभूमीवर गणेशभाऊ आदटराव यांच्या वतीने साठ हजार वह्यांचे वाटप पंढरपूर शहरातील सर्व शाळांमध्ये करण्यात आले आहे.
आदरणीय प्रशांत मालकांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ आदटराव आणि त्यांच्या नवशक्ती अ, ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास साठ हजाराच्या आसपास वह्यांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला. मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करत असताना गणेश भाऊंनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या रीतीने साजरा झाला. त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेश भाऊ असतील, त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील, पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
गोरगरीब.